तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot Hiwarkhed रोडवर असलेले श्री कृपासागर संस्थान येथे महाप्रसादाचे वितरण काल दिनांक 8 फेब्रुवारी रोजी प्रगट दिनानिमित्त करण्यात आले. तसेच शुद्ध व थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हजारो भाविकांकरिता, भक्तांकरिता महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त कृपासागर संस्थांतर्फे हजारो भक्तांना महाप्रसाद वितरण करण्यात आला. यामध्ये पंचक्रोशीतील तसेच सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले छोट्या मोठ्या गावातील अनेक भाविकांनी व हजारोंच्या संख्येने महिलांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यामध्ये हिवरखेड, खंडाळा, चितळवाडी, आडगाव, उमरा, अकोट, वडाळी, सटवाई अशा अनेक गावांचा समावेश होता. अकोट हिवरखेड जळगाव राज्य महामार्गावर असलेल्या श्री संत गजानन महाराज कृपासागर अकोट हिवरखेड जळगाव मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी व नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाला पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी सहकार्य केलं व स्थानिकांनी व परिसरातील लोकांनी आपला सहभाग नोंदविला व सहकार्य केले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी दर्शन व महाप्रसाद सर्व भक्तांनी शांतपणे घेतले. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.